तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत एका नवीन प्रकारच्या मच्छीची रेसिपी. ती म्हणजे मोटल्यातली रेसिपी, म्हणजे आम्ही कोकणात तर हेच म्हणतो आणि ती युनिक पद्धतीने टेस्ट एकदम भारी लागते. तर चला मग करूया. तर आधी मी ही कुंभियाची पानं आणली होती, जी की आपल्या जंगलात भेटतात आजूबाजूला, आणि ते आणले आणि ती पानं काढली होती. नंतर मग त्याच झाडाच्या फांदीचे छोटे छोटे वेल काढले आणि बांधण्यासाठी काढले ते धागे आणि असे काढून ठेवलेत साईडला. आणि ही पानं मस्तपैकी साफ केली आईने आणि बघा एक एक करून मस्त साफ केली, कारण की घाण बसली धूळ. आणि ही बघा हातात पाणी घेऊन कशी आहे ती. आणि मग हिर असतो आपला माहिती आहे, त्यानं हिराने मग ही पानं अशी जॉईन केली. आपल्याला माहीत आहे पहिल्यांदा आपण लग्न बिग्न व्हायचं पत्रावला करायचो तेव्हा ही अशीच पद्धत असायची, कारण की तेव्हा काय जास्त रेडीमेड काय आणायचंच नाही, जंगलातलंच यूज करायचो. तर अशी पत्रावली झाली आहे आता आपली रेडी. आता त्यात आपण परत पानं लावणार आहोत. हे बघा वरनं वरनं आईने लावलेत पानं. इथं आपली मच्छी रेडी आहे. आपण मसाला बिसाला लावून ठेवला होता, तर आता त्याच्यावर तेल ओतणार आहे, कारण तेल का म्हणजे आतल्या ते चिपकून नाही राहणार पानाला, त्यामुळे तेल लावलं आहे त्याला. आणि आता एक एक करून हे मच्छीचे पीस आपण वरती ठेवणार आहोत. बांगडा आहे हा, बांगड्याची मोटल्यात म्हणजे कुठच्या मच्छी तुम्ही करू शकता, फक्त रेसिपी पाहिजे माहीत. जास्त करून कांटा माहिती आहे, ती कांटाची टेस्ट भारी लागते मोटल्यातली. बांगडा कधी पहिल्यांदाच करता येईल, तर बघूया कशी टेस्ट लागते ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, असेच आपल्या कोकणातील वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपली मच्छी पूर्ण झाले ठेवून त्याच्यामध्ये आणि आता आई पूर्ण त्याला पॅक करते, म्हणजे आतमध्ये काही हवा बिवा गेली नाही पाहिजे, कारण की आपण चुलीवर त्याला भाजणार आहे, त्यामुळे पूर्ण आपण कालची घेऊन त्याला बांधायला पाहिजे. तर हे पूर्ण आता आई बांधते. आता हे आपलं ऑलमोस्ट बांधून होत आलं आहे आणि आता आपण ह्याला चुलीच्या आत टाकणार आहे. निकारे असतात त्याच्यावर टाकणार, ते आपोआप आतल्या शिजतं, फक्त पानं बाहेरची काळे होतात. तर आता चला आपण पुढची स्टेप बघूया कसे होते ते. आणि ही बघा चूल आधीच पेटवली होती, आता ते चुलीत ते ठेवलं आहे आणि ते हळूहळू असे थोडं हलवायला लागतं, मग कसे सगळ्या पण त्याला शेक लागतो, त्यामुळे आतली मच्छीसुद्धा चांगली शिजते. आणि चुलीतच शेकवायला लागते, गॅसवर आणि होत नाही एवढं, त्यामुळे चूल असेल तर उत्तम होतं. आणि हे आपलं रेडी झालं आहे, आपण नंतर मग मच्छी काढून ह्यातली खाणार आहोत.